हॉटेल बाहेर थांबलेल्या चौकीदार आणि सफाई कर्मचाऱ्यावर हल्ला पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हॉटेल बंद करून बसची वाट पाहत असलेले सफाई आणि चौकीदार यांच्यावर अज्ञात व्यक्तीने हल्ला केला या हल्ल्यात वॉचमॅन यादव यांचा मृत्यू झाला सफाई कर्मचाऱ्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे वाशी पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे ब्युरो रिपोर्ट मजदूर की आवाज नवी मुंबई त्या ठिकाणी म्हणतात मुकेश ग्रुप पुर्क म्हणतो कुमार यादव हो। सव्वीस वर्ष हे रात्री दिनपुरी काम करून तिथे थांबल्यानंतर पहाटे था। सकाळच्या पहिल्या बसनं ते त्यांच्या घरी जाण्यासाठी खाली थांबले होते त्यांच्या हातामध्ये पिशवी होती आणि रोडवर जाणाऱ्या दोन इसमांनी मोठ्या आले दोन इसमांनी मोटारकर थांबवली ती पिशवी घेण्यासाठी त्यांच्याबरोबर झटापट केली त्यांनी पिशवी न सोडल्यामुळे त्याच्यावर वार करण्यात आला त्याच्यामध्ये कोण अजून का घायला आहे का त्याला वाचवण्यासाठी त्याच्या आवाजामुळे त्याचा एक मित्र आहे दिनेश जगदीश यादव हा तिथे धावून आला होता आणि त्याला पण चाकूचे वार दिले कारण काय होतं कशासाठी त्याच्यावरती हल्ला केला हा तपासाचा भाग आहे परंतु प्राथमिक तपास केला त्याच्यामध्ये त्याच्या हातातून जी थैली होती ती बी त्यांना ते चोरायची होती त्यांना जवळ निघून जायची होती त्यांना ती सोडली नाही आता दोन त्याच्यावर वार झाला